ज्ञानोबा आणि तुकोबांमध्ये किंचितचा फरक आहे महाराज ज्ञानोबांनी असं कानात सांगितलं बाबा असं नाही असं वागा आणि तुकोबांनी असं कानाखाली लावून सांगितलं या असं वागावं लागतंय <laughs> एवढाच काय तो फरक आहे ज्ञानोबा आणि तुकोबांमध्ये दुसरा फरक नाही <laughs> हे मन जर स्थिर करायचं असेल तर संतांच्या विचाराशिवाय दुसरा पर्याय नाही हे आपल्या आता हळूहळू लक्षात यायला लागलं असेल ज्ञानोबा मनाची भाषा बोलतात सगळ्या साधू संतांनी मनावरती भाष्य केलं आणि हे सगळं पुढे पुढे घेऊन जात असताना ज्ञानोबांच्या चरित्रातला एक एक प्रसंग जर आपण डोळ्यासमोर आणला तर आपल्या लक्षात येतं की ज्ञानोबा पुढच्या कितीतरी शतकांची भाषा बोलतात पण हे समजून घ्यायला मन स्थिर असायला हवं ही मनाची स्थिरता आता हल्ली प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे त्याच्यामुळं ते ती स्थिरता इतकी दूर निघून गेली आहे की आम्ही त्या पायांपर्यंत यायला कुठेतरी कमी पडतोय आपण सगळेजण भोसरीची सगळी माणसं तुम्ही खूप नशीबवान आहात की तुम्ही आळंदीच्या खूप जवळ आहात इथं देहूच्या खूप जवळ आहात ज्ञानोबा तुकोबा तुमच्या हाकेच्या अंतरावरती आहेत दोन नद्या आहेत बघा एक आहे शरयू आणि दुसरी आहे यमुना शरयूचा प्रवाह हा प्रचंड मोठा आहे यमुनेचाही त्या तुलनेत मोठा आहे पण शरयू आणि यमुना या दोन नद्यांपेक्षा सुद्धा मला नशिबवान जर कोण वाटत असेल ना तर ती तुमची इंद्रायणी वाटते शरयूनं कोण पाहिलं राम पाहिला यमुनेनं कोण पाहिलं कृष्ण पाहिला शरयू आणि यमुनेचा प्रवाह मोठा आहे त्यांना राम आणि कृष्ण पाहायला मिळाले इंद्राणीचा प्रवास किती येऊ इथं लोणावळ्याजवळ एका डोंगरात उगम पावते आणि पुढं निरेजवळ जाऊन भीमेला मिळते एवढा एवढासा प्रवास आहे पण एवढ्या एवढ्याशा प्रवासामध्ये तिनं दोन महान संत पाहिले एक पिढ्यान पिढ्या महाजनकीची आलेली सगळी कागदपत्रं ज्यांनी इंद्रायणीच्या डोहात निहून बुडून टाकली دکوبا, ते तुकोबा आणि दोन जो जे वांझी तो तेला हो प्राणी जात असं म्हणणार आहेत ज्ञानोबा कोणी म्हणेल ज्ञानोबा असे तुकोबा असे ज्ञानोबा आणि तुकोबांमध्ये काय फरक आहे माहिती आहे का ज्ञानोबा आणि तुकोबांमध्ये किंचितचा फरक आहे महाराज ज्ञानोबांनी असं कानात सांगितलं बाबा असं नाही असं वागा आणि तुकोबांनी असं कानाखाली लावून सांगितलं असं वागावं लागतं एवढाच काय तो फरक आहे ज्ञानोबा <laughs> आणि तुकोबांमध्ये दुसरा फरक नाही आणि सगळ्या साधू संतांचा विचार एकच आहे की तुम्ही चित्त स्थिर करा तुमचं मन स्थिर हो दे पण दुर्दैवानं आमचं मन स्थिर होऊ शकत नाही बरं ज्ञानोबाई अभंगामध्ये मन स्थिर करा सांगतात पण कुठं कुठं स्थिर करावं हे पण सांगावं लागेल त्यांनी सांगितलं ला की परमेश्वराच्या चरणाजवळ तुमचं मन स्थिर होऊ दे आमचं स्थिर होतं पण कुठं होईल हे सांगता येत नाही आमच्याकडे एक मित्र आला गावाकडून पुण्यात आणि पुण्यातल्या मित्रांनी त्याला सांगितलं आता आला आहे ना दोन दिवस थांब म्हणला तो म्हणाला अरे आलो आहे मी पण संध्याकाळी मला परत नगरला जायचं आहे मी कपडे आणलेले नाहीत म्हटलं त्यांना कपड्याचं काय घेऊन बसला म्हटलं काल नवीन ड्रेस आणला आहे आज तो ड्रेस घाल दोन तीन मित्रांना भेटून येऊ हे नाही म्हणता म्हणता यानं त्याला ड्रेस घालायला लावला नवा कोरा ड्रेस त्या गावाकडच्या पोरानं घातल्यावरती असलं देखणं दिसायला लागलं याला वाटलं उगच दिला बरे हे पहिल्या मित्राकडे घेऊन गेला आणि पहिल्या मित्राकडे घेऊन गेल्यानंतर हे एकटंच रुबाबात दिसायचं नवीन ड्रेस त्यानं विचारलं हे कोण त्यानं सांगितलं हे नगरून आलेत फार सज्जन माणूस आहे फार कष्टाळू माणूस आहे आणि हा ड्रेस मी घेतला आहे म्हणले त्याला <laughs> सांगायची गरज आहे का हे बाहेर तंतन -तं करत आलं म्हणलं हे कपडे आणि तू मी असा नगरला जाईन म्हणलं इष्टी धरून हे पाहुण्याला सांगायची गरज आहे का कपडे मी घेतलेत मी येत होतो का तो म्हणला आता परत कोणत्याच पाहुण्याला सांगणार नाही कपडे मी घेतलेत हे दुसऱ्याकडे घेऊन गेलं दुसऱ्यानं देखना राजबिंडा पोरगा बघितला म्हणला हे कोण म्हणला हे नगरून आलेत एकदम सज्जन एकदम कष्टाळू आणि हो कपड्याविषयी तर मी अजिबात बोलणार नाही म्हणला <laughs> ते बाहेर आला बाहेर आल्यावर म्हणला मी आता थांबतच शपथ घेऊन सांगतो म्हणला परत कपड्यावर बोलणार नाही तिसऱ्या ठिकाणी घेऊन गेला तिसऱ्या ठिकाणी पोरगा देखणं बघितला म्हटले हे कोण यानं परत पहिला पाढा सुरू केला म्हणलं हे नगरून आले आहेत एकदम सज्जन आहेत एकदम कष्टाळू आहेत आणि कपड्याविषयी न बोलण्याची मी शपथ घेतली आहे कुठं मन अडकतो आपलं नको त्या ठिकाणी मन अडकलं ना त्याचे परिणाम काय होतात हे आजपर्यंत आपण सगळ्यांनी पाहत आलो हे बघा पैसे कमवून हा पुरुषार्थ आहे धर्म अर्थ काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ सांगितलेले आहेत त्यातला अर्थ हा सुद्धा पुरुषार्थ आहे बक्कळ पैसे कमवा जेवढे कमवता येतील तेवढे कमवा पण तुकोबा सांगतात जोडून या धन उत्तम व्यवहार आहे आमचा व्यवहार उत्तम असला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टींच्या पाठीमागं धावत असताना आमच्या आनंदाच्या जागा कुठे आहेत आमच्या मनाला स्थिर करणाऱ्या जागा कोणत्या आहेत मला वाटतं त्या सुद्धा ओळखता आल्या पाहिजेत आणि म्हणून या सगळ्या साधू संतांचा आट्टहास जर काय असेल ना तर तो, तो तुमच्या चित्ताच्या संदर्भानं तुमच्या मनाच्या संदर्भानं साधू संत बोलतायत आणि साधू संत फक्त बोलत नाहीत तुकाराम महाराज म्हणतात आम्ही वैकुंठवासी आलो याच कारण बोलले जे ऋषी साच भावे वारतावया आम्ही फक्त गप्पा मारायला आलेलो नाहीत आम्ही फक्त भाषण करायला आलेल नाही आहेत साधू संतांनी जे सांगितलं ते कृतीत असू शकतं हे सांगण्यासाठी आमचा जन्म आहे आणि मगाशी मी म्हटलं पिढ्यानपिढ्या चालत आलेली सगळी कागदपत्रं तुकाराम महाराजांनी इंद्राणीच्या डोहात नेऊन बुडून टाकली साहेब शेतकऱ्याचं कर्ज माफ करणारं पहिलं गव्हर्नमेंट जर कोण असेल ना जगद्गुरू तुकाराम महाराज आहेत मला वाटतं त्या साधू संतांच्या ज्या जगण्याच्या ज्या हे बघा ज्ञानेश्वरीवरतं तर आपण सगळ्यांनीच प्रेम केलं ज्ञानेश्वरीवरती जेवढं प्रेम लोकांनी केलं क्वचितच जगात इतर कुठल्या ग्रंथावरती लोकांनी प्रेम केलं असेल अहो खेड्यापाड्यात पारायणं होता तो माऊलीला प्राकृत कळतसुद्धा नाही पण ती ते बोट त्याच्यावरनं फिरवते येऊन म्हणते माऊलीचं ज्ञानेश्वरी वाचायची पारायणाला बसायचं आहे म्हणते इतकं प्रेम कोणत्या ग्रंथावर केलं असेल लोकांनी पण ही ज्ञानेश्वरी लोकांपर्यंत पोहोचावी आणि निवड ज्ञानेश्वरी नव्हे साहित्याच्या पाठीमागं त्या संतांची संतांचं जगणं असतं त्या साहित्यातून जर संतांचं जगणं वजा केलं ना तर मग काहीच उरत नाही त्यांचं साहित्य तर आपल्यापर्यंत पोहोचलंच पण त्यांचं जगणंही लोकांपर्यंत पोहोचावं मला वाटतं यासाठी हा सगळा आट्टा आहे गोविंद पंत आणि निराबाई तामणामध्ये असा कृष्ण घेतलेला त्या कृष्णाला मंत्रपुष्पांची वृष्टी त्या कृष्णावरती होते आणि त्या कृष्णाला ते त्याचं त्यांचं दुःख सांगतात त्या कृष्णाला एरवी कधीही दुःख सांगायचं नाहीत पण आज मात्र नीराबाईच्या डोळ्यात पाणी आलं आणि निराबाई, निराबाई सांगायला लागली की एवढं सगळं केलं आयुष्यभर पिढ्यान पिढ्या तुझी पूजा करत आलो पण इतकं सगळं दुःख तू माझ्याच वाट्याला का दिलं गोविंद पंत सांगतात निराबाईला अरे त्या कृष्णाला काय गारानं सांगते आणि तुझं दुःख त्या कृष्णाला काय सांगते तो स्वतःच किती दुःखात होता तुला ठाऊक आहे कृष्ण जन्माला आला आणि त्याचे आईवडील गेले आई, वडिल आई वडिलांना सोडून दुसरीकडे जावं लागलं जन्म न दिलेल्या लोकांनी त्याला वाढवलं लानाचं मोठं केलं काही बालगोपाल भेटले त्यांना सोडून कृष्णाला पुन्हा वृंदावनात जावं लागलं वृंदावनात गेला राधा भेटली राधेला सोडून मथुरेत जावं लागलं मथुरा सोडून जावं लागलं आणि तिकडे द्वारका वसवावी लागली मथुरा सोडून गेला कृष्ण म्हणून लोकांनी त्याला रणछोडदास म्हटलं एवढं दुःख कुणाच्या वाट्याला आलं निरा बायकोला सांगतायत गोविंद पण तर रडतेच काय कृष्णाला काय कारणं सांगते अरे तो किती दुःखात जगला पण हो कृष्ण दुःखात जगला पण कृष्णानं त्याच्या जगण्याचा उत्सव केला कृष्णाच्या चेहऱ्यावर तुम्ही कधी दुःख आहे कृष्ण असा टेन्शनमध्ये बसला आहे मित्र गेले राधा गेले आता काय करायचं बॉन कुणाला सांगायचं कृष्णानं त्याच्या जगण्याचा उत्सव केला हो कृष्ण बघा दोन शब्द आहेत एक आहे एंटरटेनमेंट आणि दुसरं आहे सेलिब्रेशन एंटरटेनमेंट म्हणजे तिकीट काढायचं आणि पिक्चर बघायचा सेलिब्रेशन कृष्ण स्वतः नाचतो कृष्ण स्वतः बासरी वाजवतो तो सगळ्या जाती धर्माच्या पोरांना गोळा करतो काला करून खातो कृष्ण मला वाटतं तो कृष्ण आपण समजून घेतला पाहिजे गोविंद पंत निराबाईला सांगतात त्या कृष्णाला तुझं काय गारणं सांगते निराबाई म्हणते मग त्याला नको सांगू तर कुणाला सांगू दारातून आवाज आला अलख निरंजन त्या आवाजाच्या दिशेने निराबाई गेल्या हातात सूप घेतलंय त्या सूपामध्ये सूप म्हणजे धान्य पाखडायचं असतंय सूप म्हटल्यानंतर त्यांना डोक्यात काय वेळ झाला <laughs> ते धान्य पाकडायचं सूप हातात घेतलंय त्याच्यातून तांदूळ निघून दारात आलेल्या साधूच्या झुळीमध्ये टाकलाय दारात आलेला साधू कपाळावरती भस्म आहे मिशांनी ओढ झाकलेले आहेत अल्लाखनिरंजन आवाज केला मीराबाई दारात गेल्या साधूच्या पायावरती डोकं ठेवलं साधून विचारलं माऊली रडते का डोळ्यात पाणी का एवढी वर्ष झाली लग्नाला पण घरात पाळणा हल्ला नाही घरामध्ये मूल नाही दारात आलेला साधू म्हणजे दुसरा तिसरा कोणी नाही साक्षात गहिणीनाथ महाराज होते गहिणीनाथ महाराजांनी निराबाईकडं पाहिलं आणि तुझ्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील म्हणून आशीर्वाद दिला हसत हसत नीराबाई आत निघून गेल्या काही दिवसांनी गोविंदपंत आणि नीराबाई ते बघा आता तसलं पात्र त्याचं कोण उरलं नाही की गुजरातला गेलं आहे पोटावून हात फिरवला आहे मुलं झालीत गैनीनाथ महाराजांनी आशीर्वाद दिला की तुला सगळी सुख प्राप्त होत गोविंदपंत आणि नीराबाई यांच्या पोटी मूल जन्माला आलं आणि नाव काय ठेवावं तर त्याचं नाव ठेवलं विठ्ठल विठ्ठलपंत नाव ठेवलं काय नावंसुद्धा काय सुंदर आहेत विठ्ठलपंत नाव ठेवलं आहे मुलाचं आणि मग या विठ्ठलपंतांनी शिकलं पाहिजे शिक्षण घेतलं पाहिजे याच्यासाठी त्यांची सगळी धडपड सुरू झाली बघा साधू संतांना दुःख सहन करावं लागलं असेल पण याच साधू संतांच्या दुःखामध्ये धावून जर कोण गेलं असेल तर साक्षात परमेश्वर धावून गेलेलं आपल्याला पाहायला मिळतं अहो जनाबाई जात्यावर दळायला बसली तर पांडुरंग जायचं आणि जनाबाई दात्यावरती दळायला बसली जनाबाईच्या मागं मागं पांडुरंग सुद्धा म्हणायचा रे बा विठ्ठल अरे जनाबाई म्हणायची बाबा तूच तुझं नाव घेतोयस जनाबाईला दळ लागता लागता विसरून जायचं की मी विठ्ठल आहे मी पांडुरंग आहे एवढं प्रेम केलं भगवंतानं त्याच्या भक्तांवरती प्रल्हादासाठी धावून जावं लागलं किती प्रेम केलं मला वाटतं भक्तांनी जेवढं प्रेम केलं ना तेवढं भगवंतानं सुद्धा केलंय ते, ते आपण समजून घेतलं पाहिजे एकदा देवानं भक्तांची यादी करायची ठरवली होती आणि मग भक्तांची यादी करताना पहिली यादी जाहीर केली जशी जा कर्जमाफीची यादी जाहीर होती पहिली यादी जाहीर केली पहिल्या यादीमध्ये ज्ञानोबा नाही तुकोबा नाहीत कुणी कुणी म्हणून नाही आणि मग ज्ञानोबा नाही तुकोबा नाहीत म्हटले मग ही यादी कुणाची आहे नामदेवरायनी थेट देवाला फोन लावला म्हटले काय यादी जाहीर केली ना आमची नावं यादीत नाहीत देवानं सांगितलं थांबा पुढची यादी येणार आहे दुसरी यादी जाहीर झाली त्यातही यांची नावं नाहीत नामदेवराय म्हटले देवा पहिल्या यादीत आमची नावं नाहीत दुसऱ्या यादीत आमची नावं नाहीत आमची नावं काय वगळली की काय म्हणलं मदर यादीत नाही म्हणलंय तिसरी यादी लागणार आहे आणि तिसरी यादी लागली आणि पहिलंच नाव ज्ञानोबांचं आलं ज्ञानोबा तुकोबा सगळ्यांची नावं तिसऱ्या यादीत आली आणि मग देवाला विचारलं नामदेवरायांनी देवा पहिल्या यादीत नाही दुसऱ्या यादीत नाही तिसऱ्या यादीत आमची नावं का देवानं सांगितलं नामदेवराया पहिली यादी त्यांची आहे जे माझी भक्ती करतात दुसरी यादी त्यांची आहे जे माझ्यावर प्रेम करतात आणि तिसरी यादी त्यांची आहे ज्यांची मी भक्ती करतो ज्यांच्यावर मी प्रेम करतो अरे काय रुबाब आहे आमच्या साधू संतांचा त्यांनी भजन गावं आणि साक्षात पांडुरंगानं येऊन नाचावं हे प्रेम जर कुणाला मिळालं असेल तर ते फक्त साधू संतांना मिळालं